गेल्याबरोबर घरी अगोदर चहा पाजाव, पाणी पाजाव. पहिला म्हणे महाराज चला तुम्हाला माझं शेत दाखवतो. मला आता मला काय करायचं तुझं शेत पाहून, पण चला आता कसं काही गोष्टी प्रेमापोटी नाही, हो चला चला. गेल्यानंतर सांगू लागला हे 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 आपलं शेत आहे सगळं. मी त्याला थोडं माफी मागून बोललोच, त्याला म्हणलं हे बघ, तुझा बाप जन्माला यायच्या अगोदर सुद्धा ही जमीन इथंच होती, तुझा आजोबा जन्माला यायच्या अगोदर सुद्धा ही जमीन इथंच होती, आणि तुझा पंजोबा जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा ही जमीन इथंच होती, आणि तुझा बाप मेला, आजोबा मेला, आणि तुझ्याही गौऱ्या मसनात गेल्या तरी जमीन इथंच आहे. कारण तुम्ही येतानाही काही घेऊन आले नाही, एवढं कळलं पाहिजे. मेल्यानंतर सतराव्या दिवशी तुमचं नाव सातबाऱ्यातून वजा होतं, एवढी तरी कळलं पाहिजे माणसाला. आणि तुम्ही आपलं आपलं म्हणताच कसं, येताना साधा करगुटा आणला नाही, तुमचं म्हणता कशाला? तुम्ही एक नौकर आहे महाराज. कोणी? देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काहीच नाही महाराज. आणि नेमकं इथं चुकतंय आपलं. आता लोक म्हणतात घर आपलंय. आता खरं सांगा, घर जर तुमचं म्हणल्यावर तुम्ही आता सगळे कीर्तनाला आणि तुमच्या घरी चोर गेल्यानंतर त्यांनी म्हणलं पाहिजेत अहो मालक कीर्तनाला गेले तुम्ही घरात येऊ नका. नाही नाही नाही, घर तर म्हणतं आगतम स्वागतम सुस्वागतम. काय लुटायचं लुटा, साडेबारा एक वाजे लोक मालक येणार नाही. घरही तुमचं नाही. या जगातले जेवढे काही नाते ऐका, धनानी भूमो पश्वस्य गोष्टी नारी गृहद्वारी जनस्मशाने देहे स्थितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छती जीव एका. भागवतामध्ये गोकर्णाने आत्मा आत्मदेवाला जो उपदेश केलेला आहे ना, तो एवढा सुंदर केलेला आहे. पिताश्री देहेस्ति मांसरुधिरे भीमतीम त्यजत्वम जाया शुता दिशु सदा ममता विमुंच पश्चानिशम जगदी दक्षिण भंग निष्ठम वैराग राग रसिको भव भक्ती निष्ठा. पिताश्री, या हाडामासाच्या शरीराला जर तुम्ही तुमचं म्हणत असाल तर हे तुमचं नाही हो, हे जाणार आहे. नाशिवंत देह आयुष्य खातो काळ, देह हे काळाचे, याच्यावर सत्ता आहे दुसऱ्याची. तुम्ही हे उसणं आणलेलं आहे आणि ज्या दिवशी मालक सांगेल ना महाराज, त्या दिवशी तुम्हाला जावं लागतं. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
हो मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक
किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
ज्या दिवशी तुम्हाला दे यमाचा कॉल येईल त्या दिवशी इच्छा असो किंवा नसो तुम्हाला उचलावच लागणार आहे. तसं तर यम एवढा चांगला आहे महाराज, तुम्ही यमाला नावं ठेवतात, यम माझ्या बायकोला घेऊन गेला आणि मायला घेऊन, नाही नाही नाही, सावध करतो यम तुम्हाला. प्रत्येक माणसाला यम तीन मिस कॉल देतो, पण त्या मिस कॉलकडे लक्षच कुठे आहे? तुम्ही म्हणसाल यमाकडे आमचा नंबर कसा गेला? तुमचा नाही, तुमच्या सगळ्या खानदानीचा नंबर यमाकडे. यमाचा पहिला मिस कॉल इथं तर शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के लोकांना येईल. तुम्ही म्हणसाल महाराज यमाचा मिस कॉल, पांढरे केस काळे केस पांढरे हो ना, हा यमाचा पहिला मिस कॉल आहे. पण लोक एवढे हुशार झाले महाराज, दिवसा असणारं भूत पांढरं भूत संध्याकाळी लगेच काळं बरं केस काळे करा, मिशा बी काळ्या करतात हो, काही काही बहादर तो भुया बी. अरे किती महाराज, नाही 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 खरं सांगू का, नैसर्गिक सौंदर्य ते नैसर्गिक सौंदर्य एकदा गेलं ना महाराज, मग तुम्ही कितीही काही लावा आणि काही करा, ते आता ते वरून होतात काळे, पण देव एवढा हुशार उगवतानाच पांढरे उगवतो, किती करणार हे. मग दुसऱ्या पहिल्या मिस कॉलला फसवलं की दुसरा मिस कॉल येतो, तो माणसाचे डोळे कमी होतात. पण लोक एवढे हुशार झाले, मोफत नेत्र तपासणीचे शिबिरं सुरू असतात, तिथं फुकट तपासणी करतात, गॉगल घेऊन येतात, दुसऱ्या वेळेस घुमवतात. तिसऱ्या वेळेस देव काय करतो, हे जे दात आहे ते सगळे घेऊन जातो. तिसऱ्या वेळेस सुद्धा देव देवा यमाला घुमवतात. चौथ्यांदा मिस कॉल नाही, एस एम एस नाही, ईमेल नाही, व्हॉट्सअप कॉल नाही, चौथा जो असतो तो रिसिव्ह कॉल. मग तो कीर्तनात यो का खुर्चीवर बसताना यो का जेवताना यो कवा यो, ए मन मुसाफिर तुझे जाना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. आणि बसणाऱ्या मायबापांना माझी विनंती आहे, हा पिंजरा खाली होण्याच्या अगोदर, हा देह जगाचा मालक घेऊन जाण्याच्या अगोदर आपण देवाचं चिंतन करा. करा रे बापानो साधन हरीचे, हा करा रे बापानो साधन हरी.
करू नका धनी करणीचे करू नका हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.